शनी चौक मित्रमंडळ राहता आयोजित भव्य श्री गणेश उत्सव 2024 निमित्ताने समाजातील विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आणि बक्षीस पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम राहता येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके, सहकार महर्षी स्वर्गवासी शंकरराव कोल्हे, सहकारी साखर कारखाना चेअरमन विवेक कोल्हे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार भास्करराव पगरे, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कृषीभूषण प्रभावती घोगरे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी शनी चौक मित्रमंडळ राहताच्या सर्व सदस्य आणि कमिटीच्या वतीने त्यांचे सत्कार स्वागत करण्यात आले. त्यानंतर अध्यक्षीय सूचना योगेश बोटे यांनी केले, तर त्या सूचनेस अनुमोदन निलेश कारणे यांनी दिले. त्यानंतर प्रास्ताविक रणजित बोटे यांनी केले. त्यात ते म्हणाले की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलेला सार्वजनिक उत्सवाची प्रेरणा घेऊन हा उत्सव मंडळ आणि सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यातच या परिसराला गणेश परिसर म्हणून मोठी ओळख आहे. मंडळाने डीजे, गुलाल, फटाके ही संकल्पना कायमचीच हद्दपार करत हा बाप्पाचा उत्सव सामाजिक धार्मिक कार्यक्रम हाती घेऊन साजरा करत आहे. त्यात रक्तदान, वृक्षारोपण, चित्रकला स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की या धार्मिक गणेश उत्सवात अतिशय सुरेख नियोजन या मंडळाने केले. खरं तर महाराष्ट्रात प्रथमच डीजे, गुलाल, फटाके मुक्त असा श्री गणेश उत्सव या मंडळाने विविध उपक्रम आणि धार्मिक कार्यक्रम हाती घेऊन साजरा केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील इतर मंडळे निश्चितच या मंडळाचा आदर्श घेऊन या निर्णयाची नोंद घेतील, यात शंकाच नाही. त्यानंतर सहकार महर्षी स्वर्गवासी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे म्हणाले की या मंडळाने स्तुत्य असे विविध स्पर्धा, सामाजिक उपक्रम आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले. या ठिकाणी टाळ, मृदुंग, भजंग, कीर्तनाच्या तालावर तसेच बालकीर्तनकार, टाळकरी, वारकरी यांच्या उपस्थितीत अतिशय भक्तिमय वातावरणात हा उत्सव साजरा केला जात आहे. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे देशात समाजात योगदान देणाऱ्या सत्कारमूर्ती यांना पुरस्कार देऊन आज सन्मानित केले गेले, हे अभिमानास्पद आहे. महत्त्वाचे म्हणजे या मंडळाने सामाजिक आणि धार्मिक वारसा जपत हा उत्सव साजरा केला आहे. त्यामुळे नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रात याची दखल घेईल. त्यानंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार भास्करराव पगरे, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कृषीभूषण प्रभावती घोगरे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेशचे माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट नारायणराव कारले पाटील यांची प्रमुख भाषणे झाली. त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष अनिल बोटे यांनी आभार मानले. त्यावेळी गणेशचे चेअरमन सुधीर लहारे, धनंजय गाडेकर, ॲडव्होकेट पंकज लोंढे, सुधीर मस्के, गणेशचे संचालक भगवानराव टिळेकर, संपत हिंगे, बाबासाहेब डांगे, नानासाहेब नळेसर, महेंद्र गोरडे, अनिल गाडवे, बाळासाहेब चोळके, विष्णुपंत शेळके, आलेश कापसे, गंगाधर डांगे तसेच मंडळाचे अभिषेक बोरसे, नितीन कोल्हे, चंद्रशेखर कारले, नितीन सदाफळ, दत्तात्रय सदाफळ, विजय सदाफळ, सोपान हिंगे, प्रतीक हिंगे, सचिन मेचे, सचिन खरपस, अभिजित बोटे, अमोल सदाफळ, दीपक सदाफळ, कुमार सदाफळ, साईनाथ जाधव, भोजराज चौधरी, रवी सदाफळ, अमोल लोहाटे, धीरज सोनवणे, कैलास मेचे, रवींद्र मेचे, किरण लांडगे, धीरज कारले, शीतल लहारे, लताताई डांगे, अनुप दंडवते, श्रीकांत मापारी, राजेंद्र अग्रवाल तसेच आदी विविध क्षेत्रातील मान्यवर, पुरस्कार्थी तसेच श्री गणेश शक्ती भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. News17साठी अजय जाधव, राहाता.